श्री स्वामी समर्थ. मी संगीता, माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांच्या मनापासून खूप खूप स्वागत करते आणि स्वामीच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, प्रत्येक घरामध्ये एक छोटं का असं देवघर असतं. त्या देवघरामध्ये अशा काही वस्तू ठेवतो, त्या वस्तू ठेवल्यामुळे आपल्या घरामध्ये सतत भांडणे होतात, आपल्या घरामध्ये अशांतता राहते. कोणाकोणाच्या घरामध्ये एक सेपरेट देवघराला एक छोटीशी खोली असते आणि त्या खोलीमध्ये देवघर असतं. तर मंडळी, अशा कोणत्या वस्तू आहेत की आपण देवघरामध्ये ठेवल्याने आपल्या घरामध्ये सतत भांडणे होतात, आपल्या घरामध्ये सतत भांडणे होऊन अशांतता असते, आपली जी प्रगती होत असते ती होता होता थांबून जाते, नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते, नको ते आपल्या घरामध्ये कलह होतात, अशांतता पसरून जाते, कामामध्ये कधीही यश प्राप्त होत नाही. अशा कोणत्या वस्तू आहेत त्या वस्तू ठेवल्यामुळे आपल्याला त्रास होतो. मग या व्हिडिओमध्ये ही सविस्तर माहिती देणार. त्या पहिले आपल्या चॅनलला या व्हिडिओला लाईक करा, लाईक करायला 1 सेकंड लागतो. नवीन चॅनलवर असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओमधली माहिती आवडली असेल तर प्लीज प्लीज शेअर करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया. मंडळी, सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या घरामध्ये एक छोटं देवघर असतं आणि त्या देवघरामध्ये शुभ मूर्त्या ठेवणं खूप गरजेचे आहे. मूर्त्या कोणत्या ठेवाव्या? मूर्त्या कुलदैवत, आपलं कुलदैवत ठेवणं, कुलदैवताचा मान सन्मान करणं खूप महत्त्वाचं, पहिला मुद्दा. दुसरा महत्त्वाची गोष्ट ही की पंचमूर्ती असणं खूप गरजेचे आहे. ती ठेवली तरी खूप शुभ असते, ती अशुभ नसते. पंचमूर्ती म्हणजे काय? पंचमूर्ती म्हणजे श्री गणेश, शिव, विष्णू, दुर्गा आणि सूर्याचं एक टाक येत असतं, याला पंचमूर्ती म्हणतात. ही पंचमूर्ती कुठल्याही देवपूजेच्या दुकानामध्ये भेटून जाते तुम्हाला, ही शुभ असते. तिसरी गोष्ट, देवघरामध्ये कधीही आपल्या घरातला जो कर्ता पुरुष असतो त्या कर्त्या पुरुषाच्या अंगठा, या अंगठ्यापेक्षा मोठं शिवलिंग कधीही नसू नये. इथं शिवलिंग आहे माझं, शिवलिंग कधीही अंगठ्यापेक्षा मोठं नसू नये. कारण शिवलिंग आता मी दाखवते तुम्हाला, जे शिवलिंग आहे तर शिवलिंग जे आहे तर हे शिवलिंग आता आपलं जे हे महिलांचा अंगठा लहान असतो पण पुरुषांचा अंगठा जो आहे या अंगठ्यापेक्षा शिवलिंग मोठं नसू नये. ज्या घरामध्ये हे शिवलिंग अंगठ्यापेक्षा कर्त्या पुरुषाच्या अंगठ्यापेक्षा मोठं असतं त्या घरामध्ये जे कष्ट केलेली प्रगती आहे का ती प्रगती थांबून जाते आणि नको त्या समस्याला सामोरं जावं लागतं आणि नको ते भांडण घरामध्ये होतात. ही जे मूर्ती आहे आपल्याला दिसायला खूप सुंदर वाटते, मोठी मूर्ती. कोणतीही मूर्ती आपल्या देवघरामध्ये ठेवलेली असेल ती कर्त्या पुरुषाच्या अंगठ्यापेक्षा नसू नये आणि शिवलिंग तर कधीच कर्त्या पुरुषाच्या अंगठ्याच्या वर नसू नये. कारण आता माझ्या अंगठा इथपर्यंत यायला आहे, पण आपले जे मिस्टर, आपला जे पती आहे, आपले जे सासू सासरे आहेत, आपले वडील आहेत, त्यांचा अंगठा मोठा असतो, त्या अंगठ्याच्या वर शिवलिंग कधीही नसू नये. घरामध्ये म्हणजे उत्पन्न होणं ते थांबून जाण्याचे हे लक्षणे आहेत, अशुभ लक्षणे आहेत. आपल्या घरामध्ये कलह होण्याचे लक्षणे आहेत. आपल्या कामामध्ये कधीच प्रगती होत नाही. म्हणून हे शिवलिंग कधी पण अंगठ्याच्या वर कधीही नसू नये, हे हमेशा लक्षात ठेवावं. शास्त्रानुसार ही माहिती आहे. आता दुसरी गोष्ट, पंचमूर्ती तुम्ही कुठेही मार्केटमध्ये घेऊ शकता, ते देवघराची जी खोली आहे तिथंसुद्धा ठेवू शकता. म्हणून देवघरामध्ये कधी पण देवघरामध्ये अशा वस्तू, ह्या महत्त्वाचा पहिला मुद्दा हा आहे की देवघरामध्ये भंगलेली मूर्ती किंवा चित्र कधीही ठेवू नये. ते म्हणजे नकारात्मकतेचं म्हणजे नकारात्मक ऊर्जा आहे का त्याचं प्रतीक आहे. आपली धन संपत्ती वाढण्याचं ते अप्रतीक म्हणजे धनसंपत्ती जे वाढत असते का ते त्याच्यामध्ये काही ना काही अडचणी आणून आर्थिक समस्या येऊन धनसंपत्ती वाढता वाढता ती शून्य होऊन जाते. म्हणून आपल्या घरामध्ये आता दोन फोटो असतील, दोन सेम लक्ष्मी माता असतील तर ते कधीही ठेवू नये. दुसरी गोष्ट, आपल्या घरामध्ये एखादी मूर्ती आहे ती कुठंतरी किंचित भंगलेली आहे किंवा एखादं चित्रसुद्धा आहे, ते चित्र पण भंग झालेलं आहे, पण आपलं दुर्लक्ष जातं, जाऊ दे आपण नंतर काढूया नंतर काढूया असं चुकूनही करू नका. ते लक्षात घ्या, व्हिडिओ पाहिल्यानंतर पहा. आणि रोज पूजा करताना तुमचं लक्ष नाही गेलं तर एखादा वार तुम्ही ज्या वारी महापूजा करता त्या वारी पूर्ण फोटो पाठीमागून समोरून काने कोपरे पूर्ण फोटोचे व्यवस्थित तुम्ही बघून घ्या. एखाद्या फोटोला लाईन तडा, एखाद्या मूर्तीला तडा गेलेला आहे का, एखादा टाक आहे आपलं कुलदेवताचं त्याच्या नाकाला नेहमी होल पडलेलं असतं, नेहमी मूर्ती काठानी किंवा होलाच्या जागी भंग होत असते, ते लक्ष ठेवा. ते घरामध्ये फक्त भांडण करण्याचं काम करतात, नकारात्मक फैलाचं काम करतात आपल्या घरामध्ये. आणि भांडण झालं की आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि घरामधलं वातावरण एकदम अशांतता होऊन जातं. आणि जे प्रगती होत असते का आपल्या प्रगतीमध्ये पूर्णपणे अडथळा येतात आणि ती प्रगती थांबून जाते. प्रगती होणं थांबली तर आपण घर कसं चालवणार? म्हणून म्हणजे आपल्या घरामध्ये भंगलेली मूर्ती आपल्या देवघरामध्ये ठेवणं खूप चुकीचं आहे. असेल तर तुम्ही आत्ताच्या आता ती काढून वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन करा. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आपल्या घरामध्ये शंख असतात. शंख प्रत्येक घरामध्ये शंख असतो. देवघराची खोली असेल त्या खोलीमध्ये किंवा देवघरामध्ये एकापेक्षा दोन शंख चुकूनही घरामध्ये आपल्या देवघरात असो या देवघराच्या खोलीमध्ये एकापेक्षा दोन शंख चुकूनही ठेवणे, ते कर्त्या पुरुषाच्या आरोग्याला धरतात. आणि कर्त्या पुरुषाचं आरोग्य आणि त्याची मनस्थिती त्याचं म्हणजे जे तब्येत आहे का त्याचं डोकं कधीच स्थिर नसतं. तो नेहमी चिडचिडा करता पुरुष चिडचिडा होऊन जातो आणि घरामध्ये सतत काही ना काही कारणावरून कटकट होत असते. म्हणून आणि दुसरी गोष्ट, शंख शंखाला एखादा होल आहे का, एखादी लाईन पडली आहे का, शंख भंगलेला आहे का, तो 8 दिवसातून प्रत्येक वेळेला आपण चेक करावा. कधी पण कधी कधी चुकून आपल्या हातातून पडलं तर त्याला एखाद्या तडा गेला तर आपण घाईमध्ये दुर्लक्ष करतो, म्हणून ते एक लक्ष ठेवा. आता तिसरा मुद्दा हा आहे की आपण देवघरामध्ये कधी पण सौम्य म्हणजे उग्र चित्र म्हणजे उग्र मूर्त्या, उग्र म्हणजे आता उदाहरण कसं की आता कालिका माता, कालिका उग्र म्हणजे जेव्हा काली माता पार्वती माता काली माताचं रूप घेते, जेव्हा उग्र अवतारामध्ये असते, तसं चुकूनही फोटो किंवा मूर्ती ठेवू नका. उदाहरण दुसरं, हनुमानजीचं उग्र चित्र कधीही ठेवू नका, मूर्ती पण ठेवू नका, चित्र पण ठेवू नका. शक्यतो असं कोणी ठेवत नाही तरी पण आठवण करून देते. असं ठेवल्यानंतर आपल्या घरामध्ये प्रगती पूर्णपणे थांबवून जाते, कारण त्या घरामध्ये एकच संकेत असतो, उग्र म्हणजे रागिष्ट. सर्वांचा आपल्या परिवारामध्ये सर्वांचा राग एकदम नाकाच्या शेंडावर उभा राहिलेला असतो, प्रत्येकाला राग येण्याचं काम करत असते. आपल्या घरामध्ये मूर्ती कशी असावी, सौम्य स्वरूपामध्ये असावी व उग्र स्वरूपामध्ये मूर्ती कोणतीही नसू नये. सौम्य एकदम हसमुख, स्थिर, शांत म्हणजे एकदम याच्यामध्ये सौम्य अवतारामध्ये बसलेली आपल्या घरामध्ये देवघरामध्ये मूर्ती असावी. पुढचा महत्त्वाचा भाग आपला आता हे देवघर आहे. या देवघरामध्ये आता आपलं प्रत्येकाच्या याच्यामध्ये एक वस्तू ठेवण्यासाठी एक आपला म्हणजे ड्रॉ असते, काहीतरी वस्तू ठेवण्यासाठी काही ना काहीतरी तुम्ही वस्तू ठेवत असता, ती जागा असते, ती जागा नेहमी स्वच्छ ठेवा. आणि नको ते आता वस्त्र आहे देवाचे, तुमचे थोडे थोडे फाटले, त्याचे धागे निघाले आहेत वस्त्र. दुसरी गोष्ट देवघराचे आसन आहेत, देवघराचे म्हणजे निमूल्य जे नको त्या निरुपयोगी जे वस्तू आहेत त्या काही कामाच्या नाहीत, त्या वस्तू आपण एखाद्या पिशवीमध्ये एखाद्या डब्यामध्ये घालून ठेवून देतो. ज्या उपयोगी वस्तू नाहीत त्या आपण सुद्धा देवघरामध्ये एका साईडला ठेवलेल्या आहेत. देवघराचं जे एक्स्ट्रा सामान आहे तुम्ही स्टोरेज म्हणून ठेवलेलं आहे ते ठेवलेलं असेल तर ते सुद्धा आजच्या आज काढा. ते फक्त घरामध्ये वाईट ऊर्जा, नकारात्मक ऊर्जा पसरवण्याचं काम करत असतं, म्हणून ते पण काढा आणि वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन करा. जर तुम्ही त्याचा उपयोग करतच नसेल, वर्षानुवर्षे तुमचा हातच जात नसेल त्या वस्तूला, तर त्या वस्तू फक्त घरामध्ये नको ते म्हणजे आपल्याला म्हणजे असंकेत देण्याचं काम करतात. नको ते कामं म्हणजे प्रत्येक अडथळा आणतात आपल्या कामामध्ये, म्हणून त्या वस्तू ठेवू नका. दुसरी गोष्ट, आपल्या घरामध्ये आपण पारायण करतो, ग्रंथ भरपूर असतात, ग्रंथ असतात आणि ते ग्रंथ आपण वर्षानुवर्ष झाले ते ग्रंथ ठेवून दिलेले आहेत. तर ग्रंथाचे जे आतले पानं आहेत ना, त्याला ते आतले पानं पिवळा रंग होऊन जातो त्याचा, लालसर रंग, त्याला डागं पडलेले असतात, त्याला म्हणजे काही काही पानं काठाला पुस्तकं काही ग्रंथाचे फाटलेले असतात, काही काही असं मधातच असं दोन भाग झालेले असतात, तरी पण त्याला आपण जॉईन करून ठेवतो. तसे ग्रंथसुद्धा घरामध्ये चुकूनही ठेवू नका, वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्या. ते सुद्धा आपल्या घरामध्ये भांडण लावण्याचंच काम करत असतात, कारण ते भंग झालेले असतात. ग्रंथसुद्धा वर्षानुवर्षे तुम्ही फक्त बांधून ठेवलेले आहेत, त्याला त्याच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. तुम्ही रोज पठण करता, कोणतंही पारायण करता, स्तोत्राचं पठण करता, कोणतेही पोथी वाचता, ते रोजच्या रोज तुमचा त्याला हात राहतो, रोज तुम्ही त्याचं दर्शन घेता, तुमच्या रोज सानिध्यामध्ये आहेत, ते चांगले राहतात. पण ज्याला तुमचा हातच नाहीत, नको त्या वस्तू म्हणजे ग्रंथ, नको त्या मूर्त्या, नको ते फोटो, नको ते म्हणजे नको ते न उपयोगी पडणारं सामान, ते सुद्धा तुम्ही टाकून द्या. महत्त्वाचा मुद्दा, आपण देवघरामध्ये जेव्हा दिवा लावतो, दिवा प्रज्वलित करतो, तेव्हा माचीस आपण काय करतो, माचीस देवघरामध्येच एका साईडला दिवा प्रज्वलित केला की आपण साईडला माचीस ठेवतो. चुकू नये. आता मी माझी माचीस दाखवते. आता ही माचीस आहे, आपण दिवा प्रज्वलित करतो. आता ही माचीस आहे तर ही माचीस दिवा प्रज्वलित करतो आणि दिवा लावला का नाही आपण साईडला ठेवून देतो किंवा एका बाजूला ठेवतो, ती मंदिरामध्येच राहते. ही माचीस आग आहे, ही आग लावण्याचंच काम करते आपल्या घरामध्ये. हे देवतेचं जे मंदिर आहे हे प्रसन्न आहे, तिथं देवी देवता आहे, तिथं माचीस फक्त दिवा प्रज्वलित करेपर्यंतच तुम्ही मंदिरामध्ये ठेवायची. ही माचीस ज्यांच्या ज्यांच्या देवघरामध्ये आहे त्यांच्या घरामध्ये ही माचीस फक्त आग लावण्याचे कामं करते. आपण असं म्हणतो ना की तिसरी व्यक्ती आली दोघांमध्ये आग लावून गेली, ही माचीस फक्त आग लावण्याचं काम करते. तुम्ही जे मनापासून पूजा करता, मनापासून तुम्ही देवाला प्रसन्न करता आणि जर माचीस तुम्ही देवघरामध्ये ठेवत असाल तर ही माचीस घरामध्ये फक्त आग लावण्याचं कामामध्ये आग लावते, पती पत्नीमध्ये आग लावण्याचं काम, भांडण लावण्याचं काम करते. म्हणून चुकूनही माचीसचं दिवा प्रज्वलित करेपर्यंतच काम आहे. ही माचीस तुम्ही कुठेही एका लांब एका साईडलाही दुसऱ्या ठिकाणी जाऊन ठेवू शकता. आता ही खूप महत्त्वाची माहिती दिली, एक स्पेशल व्हिडिओ मी माचीसवर बनवलेला आहे, म्हणून चुकूनही देवघरामध्ये माचीस ठेवू नका. आता शेवटचा महत्त्वाचा मुद्दा हा आहे की आपल्या देवघरामध्ये कोणत्या मूर्त्या असाव्यात. तर सुरुवातीला मी सांगितलेले आहे माता लक्ष्मीची, श्री गणेशाची वेगवेगळी पण ठेवू शकता किंवा पंचमूर्तीसुद्धा आणू शकता. पंचमूर्ती असणं खूप शुभ मानलं जातं. सौम्य स्वरूपामध्ये असलेली मूर्ती खूप सौम्य स्वरूपात असलेली मूर्ती खूप प्रसन्न वाटते. तिसरी गोष्ट, 8 दिवसातून एकदा देवघराची स्वच्छता ठेवा. 8 दिवसातून एकदा स्वच्छता ठेवल्यानंतर जेव्हा आपण देवघरामध्ये हे हे ठेवतो, खाली कपडा टाकतो, तो सुती असावा, तो कधीही पॉलिस्टरचा नसू नये. आजसुद्धा बऱ्याच बायका देवघरामध्ये ब्लाऊज पीस घेतात, ते पॉलिस्टर असतो. ते पॉलिस्टर जो धागा असतो तो नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये पसरवतो आणि आपल्या घरामध्ये म्हणजे आपले जे कामं आहेत त्याच्यामध्ये अडथळा 100% येणं, आपल्या घरामध्ये पती पत्नीमध्ये भांडणं लावणं. कॉटनचा कपडा ठेवा, सुती एखादा तुमच्याकडे ब्लाऊज पीस सुती पण असेल ना, सुतीसुद्धा ब्लाऊज पीस टाका. ही खूप महत्त्वाची माहिती आहे. खाली कधी पण सुती कापड तुम्ही पिवळ्या रंगाचं टाका, लाल रंगाचं टाका, गुलाबी रंग चालेल, अशा रंगाचं कापड खाली टाका. पॉलिस्टर चुकूनही टाकू नका. जर तुमच्या घरामध्ये कुलदेवताचा असा घट मांडलेला असेल आणि असं झाड तयार झालं असेल तर त्या घटातलं तुम्हाला दररोज पाणी बदलायला पाहिजे. तर तुम्ही जर दररोज हे पाणी नाही बदललं तर हे पाणी दर शुक्रवारी आणि मंगळवारी आठवड्यातून 2 वेळा नित्यनियमानं पाणी तुम्ही हे बदलू शकता. आणि हे पाणी तुळशीला न टाकता आपल्या कुंडीमध्ये दुसरे जे झाडं असतील तुमच्या घरामध्ये त्या झाडाला टाकू शकता. तिसरी गोष्ट, हे झाड खूप मोठं झालं तर या झाडाची पंचोपचार पूजा करून कोणाच्या आपल्याला शेती असेल तर शेतीमध्ये तुम्ही जाऊन लावू शकता आणि पाडव्याच्या दिवशी परत असं घटस्थापना तुम्ही करू शकता. तिसरी गोष्ट, दररोज तुमच्या घरामध्ये तुम्ही सायंकाळच्या वेळी रोज दिवा प्रज्वलित करावा आणि देवघरामध्ये दररोज किती घाई असेल तर पती पत्नी दोघांपैकी कुणाला पण एकाला वेळ असेल तर घरातल्या कर्त्या पुरुषांनी घरामध्ये देवपूजा करावी शक्यतो. पण आता या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येक घरामध्ये पुरुषच पूजा करेल असं नाही, महिलासुद्धा पूजा करतात. तर असं नाही की महिलांनी बिलकुल पूजा करू नये. जर होत असेल तर कर्त्या पुरुषांनी सवळ्यामध्ये पूजा करणं खूप शुभ मानलं जातं आणि त्या घरातलं एक वातावरण इतकं म्हणजे प्रसन्न असतं, ते वातावरण त्या घरामध्ये कधीही वाईट नकारात्मक ऊर्जा कधीच प्रवेश करत नाही. कारण पुरुषामध्ये स्त्रीमध्ये हा फरक आहे की स्त्रीला नको ते 1772 कामं असतात, स्त्रीला नको त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी हात लावावा लागतो. पुरुषाचं कसं आहे, एकदा स्नान केलं, सवळं घातलं, आसन घेतलं, पूजेचं साहित्य घेतलं आणि पूजेला बसले. स्त्रीचं तसं नाही, स्त्रीला उठले तेव्हापासून तर रात्री झोपेपर्यंत भरपूर कामं असतात. म्हणून पुरुषांनी पूजा केलेली केव्हाही चांगलं. दररोज कोरडी का होईना पण देवाची पूजा करा. दररोज षोडशोपचार पूजा केली तर अतिउत्तम, नाही केली तर कोरडी का होईना ती पूजा करा. ती पण नाही झाली तर मानस पूजा बिलकुलच सोडू नका, मानस पूजा तरी केल्याशिवाय सोडू नका. अशा प्रकारे ही देवघरामध्ये अशा वस्तू काही ठेवल्यामुळे आपल्या घरामध्ये भांडणं लावण्याच्या ह्या वस्तू कामं करतात. म्हणून चुकूनही देवघरामध्ये अशा वस्तू ठेवू नका. तुमच्या पण घरामध्ये अशा काही वस्तू असतील तर तुम्ही आजच्या आज काढा आणि विसर्जन करा. तर मंडळी, ही माहिती आवडली असेल तर प्लीज शेअर करा, लाईक करा. तुमच्याकडे काही माहिती असेल धार्मिक तर लिहून पाठवू शकता. आणि एक लाईक नसेल केलं तर प्लीज लाईक करायला विसरू नका, एक सेकंड लागतो. भेटूया अशाच नवीन आणि धार्मिक पद्धतीच्या व्हिडिओमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ लिहायला कमेंटमध्ये विसरू नका. श्री स्वामी समर्थ.